नाचणीपासूनचा सगळ्यात हेल्दी आणि टेस्टी पदार्थ कोणता असेल तर तो हा असेल. एकदा नक्की ट्राय करा. नाचणीपासून मी आज पेपर डोसा बनवला होता. तर काय करायचं, त्यासाठी नाचणी घ्यायची 1 कप, मूग डाळ 1 कप घेतलेली आहे मी. त्यानंतर 1 कप तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ हे राशनचे घ्या, म्हणजे छान होता आपला पेपर डोसा. त्यानंतर हे तिन्ही सामान घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायचं. त्यानंतर 4 तास भिजत घालायचं. 4 तास भिजल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून ना मिक्सरला वाटून घ्यायचं आणि नाचणीला वाटायला उशीर लागतो, त्याच्यामुळे बारीक वाटून घ्यायचं आणि इथंच पाणी ॲड करायचं. दुसऱ्या दिवशी अजिबात पाणी ॲड करायचं नाही, त्यामुळं अशा पद्धतीनं बॅटर पाहिजे आपल्याला. त्यानंतर ना तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी आणि त्यानंतर आपला हा पेपर डोसा छानपैकी पसरून घ्यायचा आहे. तुम्ही याचे साधे डोसेसुद्धा करू शकता, आंबोळीसुद्धा करू शकता, पण आज आपण पेपर डोसा करतोय. याची टेस्ट काही वेगळीच आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती की नाचणी किती उपयोगाची आहे. कॅल्शियम, लोह सगळंच नाचणीचं असतं. त्यानंतर बीपी शुगरसाठी हे उत्तम नाश्ता असू शकतो. एकदा नक्की ट्राय करा. त्यासोबत ना मी शेंगदाण्याची चटणी बनवली होती आणि खूप मस्त होतात हे डोसे. आवडल्या रेसिपी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.